नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VIP Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण Day 8मध्ये HTML div tag बघणार आहोत आणि div tag हा खूप एक इम्पॉर्टंट टॅग आहे, कारण वेबसाईट बनवताना किंवा वेबसाईट डिझाईन करताना लेआउट तयार करण्यासाठी सगळ्यात जास्त div टॅगचाच यूज त्यामध्ये केला जातो. चला तर मग डिटेल्समध्ये पाहूयात. आपण या ठिकाणी एक नवीन फाईल अगोदर क्रिएट करणार. फाईल नंबर आपली 10, त्यामध्ये div.html आपण या ठिकाणी एक फाईल क्रिएट केली. त्याच्या आतमध्ये आपल्याला बघायचं div tag म्हणजे काय आणि div टॅगचं काम त्यामध्ये काय असतं. मग सगळ्यात अगोदर आपण या ठिकाणी घेऊया div. Div म्हणजे या ठिकाणी डिव्हिजन. कोणता टॅग या ठिकाणी? डिव्हिजन टॅग आपण असं त्या ठिकाणी त्याला म्हणत असतो. याचं काम या ठिकाणी वेब पेजमध्ये सेक्शन डिवाइड करण्यासाठी याचा यूज त्यामध्ये केला जातो. मग आपण या ठिकाणी बघूयात div tag. आता div tag या ठिकाणी काय? div tag हा ब्लॉक लेवल कंटेनर त्या ठिकाणी आहे. आता तुमच्यासमोर एक क्वेश्चन त्या ठिकाणी आला असेल की आता ब्लॉक लेवल कंटेनर म्हणजे काय, तर या ठिकाणी ब्लॉक लेवल म्हणजे तो त्या ठिकाणी तुमची फुल विड्थ त्या ठिकाणी कव्हर करतो. काय करतो या ठिकाणी? फुल विड्थ कव्हर करतो. त्यालाच आपण या ठिकाणी त्याला ब्लॉक लेवल कंटेनर आपण असं त्या ठिकाणी त्याला म्हणत असतो. त्यानंतर div टॅगचा यूज जास्त करून त्या ठिकाणी वेब पेजमध्ये त्या ठिकाणी ग्रुप क्रिएट करण्यासाठी होतो, जसं की हेडर असेल, फुटर असेल, स्लाइड बार असेल, त्यानंतर अजून जे काही कंटेंट्स असतील त्यासाठी आपण त्याचा यूज त्यामध्ये केला जातो. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे आता त्याचा सिंटॅक्स आपण त्यामध्ये बघणार आहोत. सिंटॅक्समध्ये आपण या ठिकाणी घेतला एक div आणि divच्या आतमध्ये असते या ठिकाणी तुमचे ॲट्रिब्यूट्स. काय असतात या ठिकाणी div टॅगचे तुमचे ॲट्रिब्यूट्स असतात आणि ॲट्रिब्यूटच्या आतमध्ये या ठिकाणी तुमचे असतात त्या म्हणजे व्हॅल्यूज. तुम्हाला त्यामध्ये काय व्हॅल्यू द्यायची त्या व्हॅल्यू तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि त्याच्या आतमध्ये काय असतं मग, त्याच्या आतमध्ये इथं तुमचं असतं कंटेंट, अजून त्यामध्ये जे HTML चे टॅग्स असतात ते टॅग त्यामध्ये असतात. आता त्याच्यानंतर आपल्या ठिकाणी एक छोटंसं एक एक्झाम्पल त्यामध्ये घ्यायचं आहे, किंवा अगोदर आपण एक्झाम्पल घेण्याच्या आधी आपण त्याचे अजून ॲट्रिब्यूट्स त्यामध्ये बघूयात की कोणते कोणते ॲट्रिब्यूट्स त्यामध्ये आहेत. जर आपण या ठिकाणी घेऊयात एक ॲट्रिब्यूट्स. मग आता ॲट्रिब्यूट्स कोणते कोणते आहेत, चला तर मग त्यामध्ये आपण फर्स्ट नंबरचे ॲट्रिब्यूट्स त्यामध्ये घेणार आहोत, ते म्हणजे या ठिकाणी ID. कोणता असणार या ठिकाणी? ID असणार. मग IDच्या आतमध्ये या ठिकाणी तुम्हाला काय असतं, ID म्हणजे तुमची युनिक ओळख तयार करून देण्याचं काम या ठिकाणी ID नावाचं ॲट्रिब्यूट्स करतं. त्याच्यानंतर आज त्या ठिकाणी क्लास, आता क्लासचं काम असतं त्या ठिकाणी एक किंवा एकापेक्षा जास्त डिवसाठी सेम स्टाईल जर अप्लाय करायची असेल तर आपण त्या ठिकाणी क्लास नावाचं ॲट्रिब्यूट देतो. आणि अशाच प्रकारे एक थर्ड नंबरला या ठिकाणी एक ॲट्रिब्यूट्स आहे या ठिकाणी स्टाईल नावाचं. कोणत्या ठिकाणी स्टाईल नावाचं जे ॲट्रिब्यूट्स आहे याचं काम असतं त्या ठिकाणी इनलाईन CSS use करण्यासाठी आपण याला स्टाईल नावाचं ॲट्रिब्यूट्स आपण त्यामध्ये यूज करत असतो. मग चला तर आपल्याला त्याचं एक एक्झाम्पल त्यामध्ये घ्यायचा. एक्झाम्पल, आता एक्झाम्पल घेण्यासाठी आपला जो काही डिस्क्रिप्शन आपण नॉर्मल राईट केला होता त्याचं जे काय इन्फॉर्मेशन होती आपण त्या ठिकाणी त्याला कमेंट्समध्ये टाकूयात. आता त्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्याचं एक एक्झाम्पल घ्यायचं आहे. आता एक्झाम्पल घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एक डिव टॅग घ्यावा लागेल. डिव टॅग घेतलाय, त्यानंतर आपल्या ठिकाणी त्याला काहीतरी स्टाईल नावाचा ॲट्रिब्यूट दिला आणि याच्या आतमध्ये आपल्याला काय करायचं आहे, डिव घेण्यासाठी आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, स्टाईल ॲट्रिब्यूटच्या आतमध्ये कोणती प्रॉपर्टी यूज करायची या ठिकाणी हाईट नावाची प्रॉपर्टीज तुम्हाला त्यामध्ये यूज करायची. त्यामध्ये टाकलं आपण या ठिकाणी इथे आपण असं टाकूयात की एक 300 पिक्सल त्यामध्ये टाकूयात. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला त्याची विड्थ पण सेट करायची, ते पण या ठिकाणी 300 पिक्सल त्यामध्ये घ्या. त्याच्यानंतर त्याला अजून एक प्रॉपर्टीज त्या ठिकाणी फ्लोट नावाची, त्याच्यामध्ये लेफ्ट नावाची व्हॅल्यू द्या आणि त्या ठिकाणी एक बॅकग्राऊंड कलर नावाची प्रॉपर्टी देऊन त्यामध्ये तुम्हाला काहीतरी बॅकग्राऊंड कलर त्यामध्ये तुम्हाला द्यायचा आहे. मग त्यामध्ये आपण दिल्या ठिकाणी क्रिम्सन हा एक बॅकग्राऊंड कलर दिला, सेव्ह केला आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला गो लाईव्हवरती जाऊन इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा तुम्हाला या ठिकाणी एक डिव त्या ठिकाणी बघायला भेटतोय. तुम्ही जर त्या ठिकाणी डिवला हाईट आणि विड्थ सेट केली होती आणि त्याला जो कलर दिला होता तो कलर या ठिकाणी तुम्हाला आलेला दिसतोय. मग अशा प्रकारे तुम्ही डिवमध्ये पार्टिशन त्यामध्ये करू शकता. अजून तुम्हाला वाटलं अजून एक डिव त्यामध्ये घ्यायचं आहे तर डिव घेण्यासाठी आपण काय करणार, अजून एक डिव घेण्यासाठी इथे परत एक डिव टॅग घेतला. डिव टॅगच्या आतमध्ये स्टाईल नावाचे ॲट्रिब्यूट्स, हाईट नावाची प्रॉपर्टीज आणि या ठिकाणी परत घेऊ आपण या ठिकाणी 200 पिक्सल म्हणजे त्याची व्हॅल्यू, परत विड्थ नावाची प्रॉपर्टी आणि व्हॅल्यू घेताना इथं पण आपण 200 पिक्सलच घेऊयात. त्यानंतर फ्लोट नावाची प्रॉपर्टी, लेफ्ट नावाची व्हॅल्यू, त्यानंतर परत बॅकग्राऊंड नावाची प्रॉपर्टीज आणि ॲक्वा नावाचा कलर म्हणजे एक व्हॅल्यू आपल्याला त्यामध्ये घ्यायची. रिफ्रेश केलंय, या ठिकाणी जाऊन चेक केलं, इथं मला काय बघायला भेटतंय, एक ॲक्वा कलरचा डिव त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतोय, पण त्याची हाईट या ठिकाणी कमी आणि विड्थ पण कमी. क्रिम्सन जो घेतला होता त्याची हाईट पण जास्त होती आणि विड्थ पण जास्त होती, त्यामुळे आपल्याला तो या ठिकाणी मोठा दिसतोय आणि या ठिकाणी आपल्याला छोटा दिसतोय. त्यानंतर आता आपल्याला जर नेस्टेडमध्ये काम करायचं असेल तर मग काय, म्हणजे डिवच्या आतमध्ये जर डिव घ्यायचं असेल तर काय, तर एक लक्षात घ्या ठिकाणी तुम्ही कोणत्या पण डिवच्या आतमध्ये जा, डिवच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर तो त्या ठिकाणी स्वतःला 100% समजत असतो. म्हणजे या ठिकाणी बघा, बाहेरचा जो डिव आहे या ठिकाणी कोणता या हा झाला या ठिकाणी पॅरेंट, इथे घेतला आपण पॅरेंट डिव, पण त्याच्या आतमध्ये पण तुम्हाला काहीतरी डिव घ्यायचं. मग डिव घेताना तो कोण या ठिकाणी एक चाइल्ड त्या ठिकाणी तुमचा होणार आहे. मग चाइल्ड ज्यावेळेस होणार आहे ना, चाइल्डची जे काय हाईट आणि विड्थ असते तो त्या ठिकाणी स्वतःला 100% समजणार आहे. पॅरेंटच्या आतमध्ये एखादा कोणता पण चाइल्ड असू द्या, तो स्वतःला त्या ठिकाणी 100%च त्या ठिकाणी समजणार आहे. आपण इथे एक डिव घेऊयात, त्याच्या आतमध्ये टाकल्या ठिकाणी स्टाईल, स्टाईलच्या आतमध्ये ठिकाणी हाईट, हाईटमध्ये घेतलं आपण या ठिकाणी 100% आणि या ठिकाणी आपण इथं विड्थ घेतली एक 50% विड्थ आपण त्यामध्ये घेऊयात. त्यानंतर या ठिकाणी फ्लोट लेफ्ट आणि या ठिकाणी बॅकग्राऊंड कलर, याच्या बाहेर जायचंय, बॅकग्राऊंड कलर इथं आपण या ठिकाणी येलो कलर सेव्ह केला, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करूयात. या ठिकाणी बघा 50% पर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला तो येलो कलर त्या ठिकाणी बघायला भेटतोय. त्याचं एक रिझन या ठिकाणी, कारण त्या डिवच्या आतमध्ये गेल्यानंतर डिव स्वतःला 100% समजणार आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की आपण त्याची विड्थ तर 300 पिक्सलच घेतली होती, मग त्याच्या आतमध्ये गेल्यानंतर तो 100 कसं काय झाला? तर या ठिकाणी लक्षात घ्या, परत एकदा सांगतो त्या ठिकाणी तुम्हाला मी, ज्यावेळेस डिवच्या आतमध्ये डिव घेतला जातो तर तो आतमधला जो डिव असेल तो डिव त्या ठिकाणी स्वतःला 100% त्या ठिकाणी तो समजत असतो. तर मित्रांनो, आज आपण div tag बद्दल डिटेल्समध्ये त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि एक लक्षात घ्या, HTML मध्ये सगळ्यात जास्त यूज केला जाणारा हा टॅग आहे. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अजून ॲडव्हान्स टॉपिक त्या ठिकाणी बघणार आहोत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजून नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.